हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळ बघा माझं कॉलेजचं आवरायचं का बघा मला काय काम लागलंय. तर तुम्हाला तर माहितीच आहे काल आपल्या भुईमुगाला तोडायला सुरुवात केली. तर बघा लिचकी काढायला सुरुवात केली आणि सगळ्या शेंगा बघा ह्या रूममध्ये आणून टाकल्या तर कारण पावसा पाण्याचं नाही का वल लागते ना, नाही का हे पावसाचे दिवस चालू आहेत तर वातावरण थंड असतं, त्यामुळं घरात आणून टाकलं तर.
तोडाय नाही काढायला, भुईमुग काढायला सुरुवात केली.
आणि आता ही भरतोय बघा आम्ही आणि पप्पा ना बाहेर नेऊन टाकतात बघा बाहेर भुईमुग हातरला तिथं.
इथं दुर्गा माव, प्रियंका आणि स्वीटी तिघी जण शेंगा भरून देतात मस्त अशा.
ती मग मी शेंगा भरू लागत होती, असं मूठ घ्यायची टाकायची, मूठ घ्यायची टाकायची.
होय ये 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 चल.
हा
आणि मी स्वयंपाक बनवते बघा.
मग मी स्वयंपाक बनवते बघा. आता
भाजी झाली, पीठ मिळून झाला, आता चपात्या लाटायच्या, स्वीटीचा डबा बांधायला.
मला उरकायचंय बघा कॉलेजचं, आता नऊ वाजता आलं तर पटकन जायचंय मला.
हा सकाळ सकाळ दोघींना कसं काय काम लावलंय.
तर
आणि इकडं दाजी नेऊ नेऊ टाकतात बाहेर. इकडं बघा, नुसतं बघायचं आणि हसायचं तेवढंच काम करायचं आपलं, बोलायचं नाही काय, सांगायचं नाही काय, माहिती नाही काय नाही काय नाही.
तर संपत आले बघा.
तर शेंगा कसं काय मस्त आहेत का नाही? हा हाय का नाही दुर्गा? दुर्गा येते एक शेंग घेऊन येते माझ्याकडे ती फोडून म्हणून.
पैकी बघा शेंगा झुंग्या संग्या
चला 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 चला, यांची कामं कसं काय चालले. तर स्वीटी काल दिवसभर कॉलेजला गेलती माहिती आहे का?
दिवसभर कॉलेजलाच असते ती म्हणजे.
हा नाही नाही, शेंगा काढू लागायला थांबली नाही घरी, तो ती आले तुझ्याकडे शेंग घेऊन, फोडून दे.
हा मग फोडून दे म्हणते. कवळी बाई हे थांब दुसरी ते.
<laughs> एवढ्याच राहिलेत बघा आता शेंगा बाहेर सगळ्या नेऊन टाकल्या हवेला, नाही का येतं घरात असं ही होतं ना, चिगाळत्यात नाही, बुरा लागतं त्याला.
हो चिगाळतात. होय त्यामुळं
हा बुरा लागतं त्याच्यामुळं बाहेर हवेला जरी टाकलं ना, ऊन नाही पडलेलं बरं का, पण हवा आहे, हवेला टाकलेत.
काय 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 धुरी दाखवते.
आणि इथं आता एवढा अजून एक टब भरून राहीन तर बाहेर तुम्हाला दाखवते मी शेंगा.
इकडे बघा माती कशी राहिली.
माती तरी काल लय काढली आहे माहिती आहे का?
हा ना
हा काल किती माती होती.
हो हो कशी घेऊन टाकते. टाक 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 टाक.
बरा शेंगा बरा. हा अरे वा वा वा, आता शेंगा काय राहत नाहीत घरात, शेंगा काय राहत नाहीत घरात आता, हाय का नाही?
मग अशी तर शेंगाच
बसताय खाली. हा एवढ्या भरा तुम्ही, मी बाहेरच्या शेंगा दाखवते.
आ
हम्म
हो हो
हा काम करू लागते की.
आता माझी काय कर तू टाक.
आणि हा आणि ना आज बघा बहुतेक शेंगा काढून होत्या ना असं वाटतंय मला, कारण काल काय कमी निम्मा झालाय भुईमुग काढून. आणि इकडे बघा ह्या शेंगा ना अशा बाहेर टाकल्या सगळ्या, बैला किती शेंगा निघलेत. आणि सगळ्यांना दिल्या पण भरपूर बरं का, असं भरपूर त्या आ पारवायचं तरी एक अर्ध ठिका असल्यामुळेच वाटायचं काल मन्या बसला होता त्याच्यावरती, हाय का नाही? भरपूर सगळ्यांना शेंगा दिल्या दिवसभर त्यांनी न खाता पिता काढल्या होत्या त्याच्यामुळं. तर ह्या अशा सगळ्या शेंगा इथं मस्त अशा. आणि इकडं अजून काढायचा राहिलाय भुईमुग, तर आज पण येणार आहे इथं सगळीजण काढायला, काल होते तेवढे.
आज होईन वाटतंय बहुतेक भुईमुग. नाही व्हायचा दाजी म्हणतात नाही व्हायचं एखाद्या वेळेस, कसं काय नाही व्हायचा. हा भाजी ना मी ना आज बाहेर शिगडीवर ठेवली बघा भाजी इथं. म्हणलं लय दिवसातनं शिगडी तापते का नाही काय माहिती, तर शिगडी तापले मस्त अशी. हे बघा भाजी शिजत आली या. तर शिगडीला पुसली नाही काय ना, तशीच ठेवली होती, त्याच्यामुळं खराब दिसते शिगडी. लय दिवसातनं वापरायला काढली तिला. झाल्या का?
झाल्या शेंगा.
झाल्या झाल्या शेंगा झाल्या झाल्या. आता काय माती हो काय करायचं, नको चारू प्रियंका तिला शेंगा लई दिवसभर पण ती एक एक शेंग घेऊन येते या. इकडं दोघी पण बसत नाहीत बघा घरी, लगेच येत्यात तिथं, हाय का नाही, लगेच येत्यात दोघी पण.
चला आता हात धुवायला चल, हात धुवायला चल,
चला बाहेर चला, आता हे झाडून सुपलीत भरून न्यायचं बाहेर, हाय का नाही, न्यायचं ना.
हात धुवायला चल.
पारशी आंघोळ नाही केली अजून. चला.
आता चला मी आवरते बघा कॉलेजसाठी, कारण लय टाइम झालाय बघा. पप्पा म्हणतात उरक उरक, काल पण बसला उशीर झाला बघा मला. आम्ही चौफुल्यावर गेलतो, तर मम्मी चपात्या करूच ना मी कॉलेजचं आवरते. तर चला तुम्ही नक्कीच बघा. काय सुद्धा नाही उरकलं बघा, कारण आज मी घेतली बघा कॉलेजला सुट्टी. आणि आज बघा मी काढणं काढू लागणार आहे बघा भुईमुग. आणि इथं भुईमुग वाळा टाकलाय बघा. आणि आता मम्मी करते स्वयंपाक, तर इकडे आणखी झालाच नाही स्वयंपाक.
अगं त्याला भुईमुग नाहीत म्हणत आहे, भुईमुग आहे ना तिकडं या रानात, इथं ही शेंगा इथं वाळ्या टाकलेल्या, भुईमुग नाहीत वाळ्या टाकत, काढलेल्या शेंगा वाळ्या टाकल्यात आणि ते भुईमुग आहे.
मग हा तेच की, तेच तेच.
तर आज राहिली स्वीटी घरी, चालली होती, उरकलं होतं, पप्पा म्हणले थांब आजच्या दिवस घरी भुईमुग काढायला, का तुझ्या मनाने थांबले? हा परत पप्पा म्हणले चल येतो सोडून, नाही म्हणले नाही जायचं मला आता राहायचंय. राहिली आज स्वीटी पण आहे भुईमुग काढू लागायला, त्याच्यामुळे आज काय शेंगा राहत नाहीत असं वाटतंय मला. स्वयंपाक तर झालेला आहे सगळा, आता सकाळचे नऊ वाजले तर स्वयंपाक उरकलेला आहे. दाजी गेलेत गावात, आईला ह्यांना सगळ्यांना आणायला, तर आले की भुईमुगाला सुरुवात करायची आहे का नाही. दुर्गा तू काय येऊन बसली इथं? हा चला शेवटची चपाती राहिली लाटायची माझी. आता स्वयंपाक सगळा झाला बघा, आणि म्हणलं पटदिशी जेवण पण करून घ्यावा, म्हणजे एकदा भुईमुग तोडायला म्हणजे ते उपटायला लागलं ना घरी यायला नको, म्हणून मी जेवण करायला इथंच बसले बघा. आणि प्रियंका पण जेवण करायला नको म्हणत होते, तिला पण बळच बसवलंय जेवण करायला. घे म्हणलं खाऊन, परत मी तिकडे गेल्यावर तू परत कधी खायची, तिला पण बसवलंय खायला. आम्ही दोघी पण जेवण करतोय. स्वीटीला खा खा म्हणलं, स्वीटी काय म्हणते मला नको, तुझं तू खा म्हणते या. मला ती सकाळच्या पारी खातच नाही, सकाळी चहा खारी खाल्ली आणि डबा बांधून येते ना ती दुपारी खाते. दुर्गा काय बघते तुला?
दुर्गाला आंघोळ घालायची बघा. तर म्हणलं परदेशी जेवण करून घ्यावं.
गया
वला हरभऱ्याची भाजी केली आहे आज, म्हणजे चणा डाळ.
खाली सांगा.
डाळ नाही,
हरभरा भिजवलेला.
हरभराच आहे डायरेक्ट भिजवलेला आहे ना, चणा फ्राय. मस्त अशी भाजी केली स्वीटीला, म्हणलं लय भारी लागते या. एक कांद्याची फोड आणि बा एक घास याचा मटणासारखीच भाजी लागते. एक घास तिला चारला. तुला कशी लागली?
चांगली.
चांगली लागली ना? तुला कशी लागली? तू खाल्ली का भाजी? कशी झाली आपली? नाही, तिला शेवचिवडा दिलाय, तीच खाती या. सकाळी दिलेला मण्याने खाऊन घेतला तिचा शेवचिवडा, आता दुसरा घेऊन बसली या. आता त्याच्यातलं दोन घास खाणार. तो शेंगदाणा दाखवते कशी. शेंगदाणा लयच आवडतात ग. तर या जेवण करायला. ताशा कस काय?
हो. उपटती शेंगा.
आ उपटती शेंगा?
येलो पट.
<laughs> नाही शेंगा तिथं येल वाळू घातल्या तर इथं शेंगा उपटती, येल नाही हाय का नाही? हा इकडं सारा राहिला.
इकडे इकडे राहिलं ना, अशी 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 उपटत आली मी.
हा अशी उपटत आले. कुठं गेला येल? बघू शेंगा दाखव नीट. ओके. पप्पा पप्पा गेलं तिकडं.
ह्याच्या ह्याच्यामुळे नीट काढता येत नाही ग.
हा ते हावरी या. मग काय अजून दोन शब्द, कसं काय वाटतंय मग आज शेंगा उपटून?
काय नाही, चांगलं वाटत.
चांगलं वाटतंय? ऊन लागायला लागलं काय? तोंड वाकडं करायला लागली?
चमकते तोंडावर.
हा डोकं तापायला लागलं. हा <laughs> ताईने शेंगा उपटून दिल्यात बघा इथं.
हा.
इथं मी तोडायला घेतल्यात. ताशी आज मला येल उपटून देणार आहे. आई पण आलेत इकडं. इकडं पारू आई तोडत्यात. प्रियंका आणि प्या दुर्गा आहे तर घरीच.
हो शेंगा.
हम्म भारी येत उपटा. मग कस काय मग आज शाळेतनं घरी राहिली, मग असं रानातलं काम बरं आहे का शाळा बरी आहे, एकदा सांग मला. हा आताशी सुरुवात केली तो, अजून आका दिवस जायचा आहे तरी पण आताच विचारते तुला. रानातलं काम बरं आहे का शाळा बरी? हा काय बरं आहे? हा नको विचारू का?
नको विचारू मला काय.
काय बरं आहे रानातलं काम बरं आहे का शाळा बरी या? हा होय ग शाळा.
शाळा.
मग शाळेत चांगला अभ्यास करायचा, चांगली शिकायची का असं रानातलं काम करायचं?
मग एखाद्या दिवशी काय होतं.
होय आई, काय बरं आहे? असं बरं आहे का शाळा बरी? कोणचं सुख आहे? <laughs> शाळा म्हणते की. तर चल व्हिडिओला करा एंड. आज दिवसभर असंच काम आहे स्वीटीला.
आज दिवसभर काम आहे.
दिवसभर करते का थोडं केलं की जाते घरी, काय माहिती.
नाही, मला अभ्यास पण आहे ना.
अभ्यास पण आहे का?
चला आता मी शेंगा तोडून घेते, स्वीटी उपटती इकडं येल. आणि दाजी आई हाय तर तिकडे, इकडं पारू आई हाय. अजून त्या दुसऱ्या ताई काय आल्या नाही तर, आणि ज्योती काय आज येणार नाही बघा, तिला बा भागलं कालच तेवढं, आज नाही येणार.
हम्म.
आज आमचं आम्हीच आहे.
दुर्गा रडती या.
दुर्गा हाय की प्रियंका मामी घरी, इकडं दाजी येतं.
नाही, तिला आंघोळ घालायची.
तर चला बाय करा मग. हा बाय का आईला सांगितलं का आज मी थांबली या घरी म्हणून?
बाय. हा, आल्या, जेवण केलं आईनी पप्पानी
हा
आणि मग आलो इकडं.
चालतंय, चला मग बाय करा, चला बाय.
चला, बाय बाय.